चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठी जायफळ तुम्ही जर दुधामध्ये उकळून लावलं तर त्यांनी तुमचे डाग कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे बदामाचं तेल तुम्ही जर त्या ठिकाणी लावलं तर त्याने सुद्धा चेहऱ्यावरचे डाग कमी होतात. विशेष करून कोरफडीमध्ये काही व्रणरोपक तत्व आहेत ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी व्हायला मदत होते. तर ज्या व्यक्तींना चेहऱ्यावर डाग पडलेला आहे अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून कोरफडीचा जेल किंवा कोरफडीचा गर जर चेहऱ्याला लावला तर त्यांनी त्यांचे डाग कमी व्हायला मदत होऊ शकते. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की मंजिष्ठा चूर्ण जर मधाबरोबर चेहऱ्यावरील डागांना लावलं तर त्यांनी सुद्धा तुमचे डाग कमी व्हायला मदत होऊ शकते. विशेषतः चेहऱ्यावरील डाग हे रक्तातील दोषांशी निगडीत असतात, त्यामुळे महामंजिष्ठादी काढा किंवा कोणताही रक्तशुद्धीकर काढा तुम्ही जर नियमित सेवन केला तर त्यांनी तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी व्हायला मदत होऊ शकते. गंधक रसायन, कैशोर गुगुळ यांसारख्या औषधी गोळ्यांचं सेवन सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी करायला उपयोगी पडू शकतो.